नमस्कार मित्रांनो, तुमचे आमच्या GovNiti Helpdesk, जिथे तुम्हाला मिळते अचूक शासन योजना मार्गदर्शन या चॅनलवर तुमचे स्वागत. चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन शासनाच्या योजना व तसेच त्याचे अपडेट्स लवकर मिळतील. तर मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलो आहोत. तर चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. राज्यात हमी भावाने सोयाबीन खरेदी करण्याच्या चळवळीला वेग आला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना हमी भावापेक्षा कमी किमतीत सोयाबीन विकू नये असे आवाहन केले आहे. त्यांनी 30 तारखेपासून राज्यात सोयाबीन नोंदणी सुरू होईल अशी घोषणाही केली आहे. काही वृत्तानुसार राज्य सरकारने 10 लाख टन खरेदीला मंजुरी देण्यासाठी केंद्र सरकारकडे प्रस्ताव सादर केला आहे, ज्यामुळे महाराष्ट्रातील सोयाबीन शेतकऱ्यांना जास्त भाव मिळण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्र्यांनी सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना सध्याच्या बाजारभावाने सोयाबीनही विक्री टाळून किमान हमीभावाने तरी विक्री करावी अशी विनंती केली आहे. सध्या बाजारभाव हमीभावापेक्षा किमान 10 रुपये कमी आहे. केंद्र सरकारने या वर्षीचा हमीभाव 5500 रुपये जाहीर केला आहे, तर सध्याचे बाजारभाव 3500 ते 4000 रुपयाच्या दरम्यान आहेत. महाराष्ट्रात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना आधीच मोठे नुकसान सहन करावे लागले आहे. त्यामुळे हमीभावाचा फायदा शेतकऱ्यांना व्हावा हे सरकारचे उद्दिष्ट असल्याचे दिसून येते. म्हणूनच काही शेतकरी व तज्ज्ञांनी सरकारने सोयाबीन खरेदी सुरू होईपर्यंत वाट पाहण्याची शिफारस केली आहे, जेणेकरून शेतकरी किमान हमीभावाने विकू शकतील, तरच या वर्षाचा सोयाबीनचा हंगाम शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरू शकतो. माध्यमांशी संवाद साधताना माननीय मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांना त्याचे सोयाबीन हमीभावापेक्षा कमी किमतीत कोणत्याही व्यापाऱ्याला विकू नये असे आवाहन केले आहे. राज्य सरकार सर्व सोयाबीन थेट शेतकऱ्याकडून खरेदी करेल. माननीय मुख्यमंत्री काय म्हणाले ते आधी बघूया.
सर्वांना कल्पना आहे की मोठ्या प्रमाणात आता आपल्याकडे कापूस आणि सोयाबीन याचं जे काही उत्पादन झालेलं आहे, आता त्याची खरेदी केंद्र ही राज्य सरकार सुरू करते आहे. या संदर्भात पहिल्यांदा आपण नोंदणी करतो. याची सुरुवात 30 तारखेपासून आम्ही करतो. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की कोणीही हमी भावापेक्षा कमी भावामध्ये व्यापाऱ्यांना माल विकू नये. आपण सगळ्यांची नोंदणी करणार आहोत आणि सगळ्यांचा माल हा आपण खरेदी करणार आहोत. त्या संदर्भात नाफेड असेल, केंद्र सरकार असेल, आपला पणन विभाग असेल, सगळ्यांनी मिळून राज्यभरामध्ये मोठं जाळं खरेदी केंद्रांचं आपण तयार केलेलं आहे. CCIच्या सोबत देखील आपण त्या ठिकाणी टायअप केलेला आहे. आणि म्हणून माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की हमी भावापेक्षा कमी भावामध्ये कोणीही आपला माल विकू नये. त्यांनी सरकारकडे रजिस्टर करावं आणि सरकारला तो माल विकावा किंवा सरकारी केंद्रावर द्यावा. जर व्यापारी हमी भावाने तो खरेदी करत असतील तरच व्यापाऱ्यांना तो.
पण मित्रांनो, आपल्या शेतकऱ्यांमध्ये खरा प्रश्न हा आहे की हमी भावाने खरेदी नेमकी कधी सुरू होईल? आपण पाहिले की माननीय मुख्यमंत्र्यांनी सोयाबीनसाठी नोंदणी 30 ऑक्टोबरपासून सुरू होईल अशी घोषणा केली आहे. त्यामुळे हमी भावाने सोयाबीन विकण्यासाठी शेतकऱ्यांनी 30 ऑक्टोबरपासून नोंदणी सुरू करावी. आता गेल्या वर्षी जर आपण पाहिलं तर ऑक्टोबरमध्येच खरेदीची प्रक्रिया सुरू झाली होती. यावर्षी शेतकरी दुहेरी संकटांचा सामना करत आहेत. एकीकडे सोयाबीनचे भाव कमी आहेत तर मुसळधार पावसामुळे सोयाबीनचे उत्पादन कमी झाले आहे. बाजारभाव कमी राहतील असाही अंदाज वर्तवण्यात येत आहे. आता नोंदणी जरी 30 तारखेला होणार असली तरी प्रत्यक्ष खरेदी कधी सुरू होणार आहे याची अजून कोणतीच अपडेट नाही. पण त्या बाबतीत लवकरच सरकार सूचना करेल आणि प्रत्यक्ष खरेदी सुरू होईल. त्यामुळे शेतकऱ्यांनी काही दिवस थांबून हमीभावाने सोयाबीनची विक्री करावी हीच विनंती. मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आणि सरकारी योजना सहजपणे समजून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंक्स वापरून आपण टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलमध्ये सामील व्हा. धन्यवाद.